नमस्कार, आपण बघत आहात PoliticalKatta. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील शिवपूर्व काळातील शाही राजवटी यांचा इतिहास बघणार आहोत व या राजवटीसोबतच मराठ्यांचा उदय हा कसा झाला याचा संपूर्ण इतिहास आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. जर तुम्ही मागचा व्हिडिओ नसेल पाहिला तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. त्यात आपण शिवपूर्व काळातील राजकीय परिस्थिती कशी होती याचा संपूर्ण इतिहास सांगितला आहे. त्याची व्हिडिओ लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मंडळी, पंधराव्या शतकाच्या अखेरीस एकसंघी बहमणी साम्राज्याची शकले होऊन पाच शाही राजवटी उदयाला आल्या. त्या म्हणजे बिदरची बरीदशाही, विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, वऱ्हाडची इमादशाही आणि अहमदनगरची निजामशाही. यापैकी दोन शाही राजवटी स्थानिक मुसलमान नेत्यांनी स्थापन केल्या होत्या. उरलेल्या तीन राजवटीपैकी एक राजवट जॉर्जियामधून आलेल्या मुसलमान नेत्यांनी आणि दोन राजवटी तुर्कस्तानामधून आलेल्या मुसलमान नेत्यांनी स्थापन केल्या होत्या. शेवटच्या दोन शाही राजवटीचे संस्थापक हे मूलतः हिंदू होते आणि स्थानिक जनतेला त्यांच्याविषयी आपुलकी वाटत होती. या पाचही राजवटी आपापसात संघर्ष करत राहिल्या आणि अशा या संघर्षमय काळात सोळाव्या शतकाच्या अखेरीस बलाढ्य मुघलांनी दक्षिणेत प्रवेश केला. तेव्हा आपापसात लढणाऱ्या शाही राजवटींना आणखी एक मोठं आव्हान समोर आलं. आपापले सामर्थ्य वाढवण्यासाठी शाही राज्यकर्त्यांनी स्थानिक हिंदूंची मदत घेण्यास सुरुवात केली. त्यातूनच महाराष्ट्रात मराठ्यांचा उदय झाला. शाही राज्यकर्त्यांच्या लष्करातही मराठ्यांना स्थान प्राप्त झाले. इसवी सन सोळाशे सव्वीस मध्ये आदिलशहाने बिदरची बरीदशाही खल्लास केली. त्यापूर्वीच इसवी सन पंधराशे सत्तेचाळीस मध्ये मुर्तझा निजाम शाह याने वऱ्हाडची इमादशाही नष्ट करून तो प्रदेश आपल्या राज्यास जोडला. अशा प्रकारे सतराव्या शतकाच्या प्रारंभी दक्षिण भारतात आदिलशाही, निजामशाही आणि कुतुबशाही या तीन शाही राजवटी अस्तित्वात होत्या. मुघलांशी या राजवटीचे संघर्ष चालू होते. मराठ्यांचा उदय आणि उत्कर्ष होण्यास ही परिस्थिती कारणीभूत ठरली. बहमनी साम्राज्याच्या विभाजनानंतर स्थानिक हिंदूंना शाही राजवटीत काही प्रमाणात स्थान मिळू लागले. मात्र सोळाव्या शतकामध्ये शाही राजवटीत स्थानिक हिंदूंना मर्यादित प्रमाणात स्थान मिळालेले दिसून येते. बुरहाने मासीर या समकालीन ग्रंथावरून दलपतराय, कानून आरसी, साबजी इत्यादी हिंदू व्यक्तींनी शाही राजवटीत अधिकारपदे भूषवली होती. सोळाव्या शतकाच्या अखेरीस मुघलांनी दक्षिणेत प्रवेश केल्यानंतर शाही राजवटींनी आपले सामर्थ्य वाढवण्यासाठी स्थानिक हिंदूंना लष्करात आणि मुलकी व्यवस्थेत मोठ्या प्रमाणावर स्थान देण्यास सुरुवात केली. विजापूरच्या आदिलशहाने आपल्या लष्करात खास मराठा पथक उभारले. गनिमी काव्याने लढाई करण्यास ते पथक अतिशय निष्णात होते. आदिलशाहीप्रमाणे निजामशाहीतही मराठ्यांना लष्करात प्रवेश मिळाला. त्याचबरोबर अधिकारांच्या जागाही मिळू लागल्या. प्रामुख्याने लढाऊ वृत्तीच्या मराठ्यांना शाही राजवटीत मुर्दमकी गाजविण्याची संधी प्राप्त झाली. त्यातूनच मराठ्यांचा उदय होऊन काही मातब्बर मराठा घराण्यांचा उत्कर्ष झाला. आदिलशाहीमध्ये चंद्रराव मोरे, झुंजारराव घाटगे, माने, घोरपडे, डफडे, सावंत, नाईक निंबाळकर इत्यादी मराठा सरदारांचा उत्कर्ष झाला. निजामशाहीमध्ये जाधवराव आणि भोसले या दोन मराठा घराण्यांचा उत्कर्ष झालेला आढळून येतो. अहमदनगरच्या निजामशाहीत उत्कर्ष पावलेले जाधवराव हे घराणे मूळचे वऱ्हाडातील सिंदखेड या गावाचे होते. देवगिरीच्या यादवांच्या वंशाशी हे घराणे संबंधित होते. सोळाव्या शतकाच्या अखेरीस लखुजी जाधवराव हे निजामशाहीतील मोठे प्रस्थ होते. त्यांची मुलगी जिजाबाई ही शहाजीची पत्नी आणि शिवरायाची आई होय. निजामशाहीमध्ये उत्कर्षास आलेले दुसरे महत्त्वाचे घराणे म्हणजे भोसले घराणे. या घराण्याचा संबंध शिसोदे या राजपूत वंशाशी जोडला जातो. चौदाव्या शतकाच्या उत्तरार्धात शिसोदे घराण्यात भैरवजी उर्फ भोसाजी हा कर्तबगार पुरुष होऊन गेला. त्याच्या नावावरूनच भोसले हे आडनाव पडले असावे असा इतिहासकारांचा तर्क आहे. मात्र भोसले घराण्याची विश्वसनीय वंशावळी बाबाजी भोसले यांच्यापासून सांगता येते. या वंशातील पुरुषांना राणा अशी पदवी होती. हे इसवी सन चौदाशे सत्तरच्या एका फर्मावरूनच स्पष्ट होते. कालांतराने भोसले वंशातील पुरुष राणाऐवजी राजा ही पदवी धारण करू लागले. बाबाजी भोसले हे मराठवाड्यातील वेरूळ या गावाचे पाटील होते. निजामशाही राजवटीत वेरूळजवळ असलेल्या दौलताबाद या किल्ल्याचे विशेष महत्त्व वाढले. बाबाजी भोसले यांनी निजामशाहीत बरीच कर्तबगारी गाजवली, म्हणून शाही सुलतानाकडून नगर जिल्ह्यातील पांडेपेडगाव या गावाची जहागीर बाबाजी भोसले यास मिळाली. पांडेपेडगाव हे गाव आदिलशाही व निजामशाही यांच्या सरहद्दीवर असल्याने येथील जहागिरी सांभाळण्याचे काम थोडे जोखीमेचे होते. ही कुवत बाबाजीजवळ असल्यामुळे निजामशहाने त्याला ही जहागिरी दिली. बाबाजी हा चार पाच गावाचा मुकादम आणि दोन गावाचा देशमुख असल्यामुळे भोसले कुटुंबाची आर्थिक परिस्थिती निश्चितच चांगली होती. बाबाजीची दोन मुले विठोजी आणि मालोजी हे कर्तबगार निघाले. इसवी सन पंधराशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद मध्ये कोल्हापूर येथे झालेल्या लढाईत मालोजी व विठोजी यांनी मोठा पराक्रम गाजविला. बुरहान निजामशहाने या दोन्ही भावांना दीड दीड हजारांचा सरंजाम देऊन त्यांना बढती दिली. या सरंजामात शिवनेरी किल्ल्यासह जुन्नर परगणा मालोजी व विठोजी यांच्याकडे वहिवाटीस आला. या सुमारास मालोजीचे वय केवळ चौदा पंधरा वर्षाचे होते. इसवी सन पंधराशे एक्क्याण्णव ते पंधराशे पंच्याण्णव या काळात आदिलशाही आणि निजामशाही यांच्यात जबरदस्त संघर्ष चालू होता. या संघर्षात निजामशहाच्या वतीने मालोजीने अनेक लढायात पराक्रम गाजविला. त्याबद्दल बुरहान निजामशहाने त्यांचा सरंजाम पाच हजार पर्यंत वाढविला. बुरहान निजामशहाच्या मृत्यूनंतर अहमदनगरच्या दरबारामध्ये अंतर्गत संघर्ष सुरू झाले. मलिक अंबर आणि मियान राजू या दोन सरदारांमध्ये सत्ता स्पर्धा निर्माण झाल्या. मुर्तझा निजामशहाला मलिक अंबरचे वर्चस्व तापदायक होईल असे वाटू लागले, म्हणून त्याने मियान राजूवर अधिक जबाबदारी टाकली आणि त्याला अधिक अधिकार दिले. त्यातून मलिक अंबर व राजू यात अनेक चकमकी होऊ लागल्या. मालोजी भोसले हा मलिक अंबरचा पक्षपाती असून इंदापूर परगण्यातील गडीमध्ये तो वास्तव्यात करून होता. मियान राजूच्या सैन्याने इंदापूरच्या गडीवर हल्ला केल्यानंतर झालेल्या चकमकीत मालोजी ठार मारला गेला.
त्याच्या मृत्यूसमयी त्याचा मुलगा शहाजी हा केवळ पाच सहा वर्षाचा होता. मालोजीच्या मागे विठोजीने सोळाशे अकरा पर्यंत जहागिरीचा सांभाळ केला. त्याच्या मृत्यूनंतर जहागिरीची जबाबदारी शहाजीकडे आली. मालोजीच्या पत्नी निंबाळकर घराण्यातील असून तिचे नाव दीपाबाई होते. तिला शहाजी व शरीफजी असे दोन मुले होती. आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व जास्तीत जास्त शेअर करा व PoliticalKatta या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.